आमल्या मस्त आला, भारी बनवलं.
समऱ्या काय चव अरे आहे.
आता मी टेस्ट करून सांगतो.
लक्ष देऊन जेवतो एक रूप. वा वा.
एक नंबर.
काय
मस्त आला.
काय.
मस्त आला.
नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडवे, कोकण माझं गाव या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता टायमिंग तर सांगू शकत नाही आणि आता आपण जातो वरती जंगलात, ह्याच्यावर ढवावरती. होय ना वेळ ढवच ना, तर आम्ही चाललो ढवावरती पार्टी करू. चार पोरं आहोत, विवेका, मी, साहिल, ओमी बाबा, समर्थ आणि यज्ञेश. असे आम्ही पोरा पोरा चाललाव ढवावरती आहो. आणि आज आम्ही बनवणार आहोत चिकन. आणि चिकन बनवणारा कोणतरी स्पेशल माणूस हा, तो तुमका दिसतलो थोड्याच वेळात. आणि आजचा चिकन जरा स्पेशल हा. असे आम्ही हे रानवाटेन जात आहोत ढवाच्या दिशेन. एक वाजलो हा, पण अजून पण जंगलात ही सावळीचा ऊन खाली पोचत नाही हा जमिनीपर्यंत, एवढी घनदाट राई हा. आणि ही आपली ढोरांचीच पायवाटा. आणि ह्या सगळ्या पोरांची भाता कापून झाली आहेत म्हणून म्हटलं चला आता अंगमास पण दुखला त्यांचा भाता झोडून झोडून हा, तर जरा आता रिलॅक्स होऊया जरा ढवावरती जाऊन. आणि आमच्या हरकुळ खुर्द गावात वरती मोहळात ढव ह्यो फेमस हा. प्रत्येकाजवळ काही ना काहीतरी सामान असा आणि ते घेऊन पुढे चालले आहेत. माझ्याकडे हत लाकडा हत, केळीची पानं हत आणि कांदे वगैरे हत चिरलेले. सगळा सामान आम्ही इथं चिरून वगैरे घराकडूनच घेतला. टाईम झालेला, सो पटापट करायचा, ढवात अंघोळ करायची, चिकन खायचा आणि आराम करून घरी जायचा. सो असो हा आजचो प्लॅन. नदीच्या पाण्याचा आवाज येता, जवळ इला होता आपण आपल्या स्पॉटच्या. तर मित्रांनो, आता नदीत आपण उतरला आणि या ठिकाणी असा ती खोंड छोटीशी ज्यात आम्ही आंघोळ करतो आणि पुढे पाण्याची बॉटल वगैरे घेऊन चालली आहोत. हा ह्या बघा, आधी आपण चिकन बनवूया, त्यानंतर हा येऊया गोळीक. मीच पाठी राहिलोय, पुढे चलतं सर्वजण.
एक दुसरो कौल चिकन.
कवला बिवला ठेवल्या नाही जात, पण मेन हव्याताच नाही, चूल गेली व्हावा ना नदीच्या पाण्यात. सो आता आपल्या आधी चूल बनवूची हा.
दगडी ना.
चला रे दगडी आणू विवेक, हे नावच्या तयारीतच वाटतं सगळे.
गरम झाला.
चला आता आपण आधी चूल बनवूया.
जॉन कोयच्या ठिकाणी चपला कोण काढ.
चिकन होईपर्यंत ह्यो टाइमपास फरसाणाचो आणि कांदो.
मस्त आला.
ताव सांग, भातान भातान लय काळे झाले.
मस्त आला, मस्त आला.
एवढे काळे कसे झालास रे भाता कापून?
भाता कापून तुझ्यासारख्या काय भात झाल्यावर इलो.
आमल्या मस्त आला, भारी बनवलं.
समऱ्या काय चव अरे आहे.
आता मी टेस्ट करून सांगतो.
तर मित्रांनो आता सर आग तर पेटता चालू झाली आहे पेटा का. आता थोड्याच वेळात आपण टोप ठेवून पुढची प्रक्रिया करूया. मध्ये टोपात तेल टाकला आणि आज चिकन बनवणारा आमचो विशाल सावंत म्हणजेच उर्फ बाबू. बाबू हे बघ, आज चिकन कसला बनवणारस? आजच्या चिकन स्पेशलची सुरुवात चालू झालेली आहे. आतमध्ये तेलात टाकला ना कांदो आणि ह्यो कांदो कापला ना साहिलने. सर्वांनीच काही ना काहीतरी थोडीफार अशी मदत केलेली आहे कापूक चिरूक. मॅरिनेट केलं ना चिकन विवेकने. आणि आजचा चिकन बनणारा बाबूच्या हातचा चिकन स्पेशल. आणि बाबू जरा व्हिडिओत बोलाक जरा लाजता, त्यामुळे माकाच कवर करूचा लागणारा असा तो वाटता माका. हा बाबू,
हम्म, तुकाच बरोबर.
माकाच कवर करू ह्या म्हणता. ही एक अशी जागा ना की या जागेचा एक वेगळाच नाता तयार झाला. बघूचे तेव्हा आम्ही ह्याच जागेवर येतो पार्टी करू आणि कितीतरी पार्टी झालेली आहेत या जागेवरती. खूप मजा येते हयसर पार्टी करू का. आणि जा काय तुम्ही करशाल हयसर ता एकदम भारीच होता, चवदार होता एकदम. आणि बाकीचे पोरगे आता वरती ढवावरती गेलेत आंघोळीगत. मी आणि बाबू असा होय चालू आमचा काम चिकन बनवूचा. त्यानंतर मी पण जाईन थोड्या वेळात तकडीच. आणि आताशी कांदो टाकलेलो हा तो अजून शिजता, थोडंसं होता लालूसा तांबूस कलर.
आमका जरा पार्टी करूक जरा खूपच उशीर झालो, कारण आमचं प्लॅनिंग का असं झालं ठरलेलं नाही होतं. पहिल्यांदा मी आणि बाबू होता. म्हटलं आता बोन बाबू सांगतो की घराकडे चिकन करूया. म्हटलं घराकडे चिकन करूया म्हटलं तर ठीक आहे म्हटलं. त्यानंतर साहिल पण येलो, म्हटलं साहिलला विचारलं, साहिल पार्टी करूया का? साहिल बोललो की हां करूया, ढवावर जाऊया. मग त्यानंतर विवेकला फोन लावला आणि विवेक पण बोललो चला. तर म्हटलं विवेकला सांगलं तिकडसून कोण कोण असतील उपस्थित त्यांना घेऊन ये. तर आम्ही सगळेजण असे उपस्थित होते, त्यांना घेऊन लाव. जे आता लोकांची भाता पण चालू आहेत कामं, जे भातासून रिकामी आहेत त्यांना आम्ही घेऊन येलाव आणि आता सर ढवावरती पार्टी करतो. सो कोणी रागरोस नको मानू, कोण रावले असतील त्यांका. आणि आता आम्ही पुढची स्टेप दाखवते तुमका काय चालली आहे. तो आता कांदो व्यवस्थित भाजलो हा.
आला लसूण
त्यानंतर आता टाकता बाबू आला लसूणची पेस्ट. त्यामध्ये काय काय आहे तुमका सांगतोय. आला लसूण हा, मिरची हा आणि हळद हा.
हळद
बस ना बाबू, एवढाच होता.
एवढाच.
ओके, तर एवढा सगळा आतमध्ये टाकलेला आणि ते आता आम्ही आतमध्ये टाकला. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर ना एक चांगलं स्मेल येतं आतमध्ये. तर आता आतमध्ये टाकता मीठ, कारण चिकनमध्ये पण टाकलेला, याच्यात वाय जरा थोडासा टाकलेला मीठ. आगीच्या धुराचा काय कळत नाही गणित कसा काय. आता ज्या दिशेक राहशाल ना त्या दिशेक तो येता धूर. जर आता ह्या साईडला रावला तर ह्या साईडीक येता, त्या साईडीक रावला त्या साईडीक येता. तर आता आतमध्ये टाकला नाही घरगुती मालवणी मसालो आमचो भाजको मसालो. आम्ही एकदम असा अंदाजे टाकता. अंदाजे केल्यावरतीच ना जेवण मस्त होता. असं परफेक्ट माप घेऊन टाकल्यावर ना एवढा काय खास लागत नाही, पण अंदाजे माप घेऊन टाकल्यावर ना भन्नाट लागता जेवण. काही पण करा तुम्ही. तर आता मसाल्यानंतर आता ह्या आतमध्ये चिकन, ह्या चिकन असा दोन किलो हा आणि त्या मॅरिनेट केल्या ना विवेकने. Thank you विवेक, थोडी मदत झाली विवेकची, कारण सगळं मी पण आवराआवर करत होतो आहे आणि एक तर लेट पण झालेला, त्यामुळे विवेकला सांगलं तू मॅरिनेट करून घे पटापट. सो आता विवेकने केलेला मॅरिनेट. तर आतमध्ये आता टाकतात चिकन मसालो, जो आम्ही मार्केटमधून घेऊन येलो.
तर ही आता आमची प्रोसेस असता जी आम्ही आमच्या गावाकडे म्हणा हे आम्ही करतावच. आम्ही चिकन फोडणी घातल्यानंतर सगळं चिकन वगैरे टाकून झाल्यावरती आम्ही ताटली ठेवतो आणि तात ताटलेच्या वरती हे असं आम्ही पाणी टाकतो, का तर खाली चिकन लागू नये आणि चिकन व्यवस्थित शिजतं वाफेवरती. त्यामुळे हे आम्ही असं करतो, तुम्ही पण असं कराच आणि बघा खाऊन चिकन. असा ठेवल्यावरती ना आग जर ना कमी ठेवायची, जर जास्त जर ठेवलास तर तुमचा चिकन जळतला. जर नॉर्मल आगेवर जर शिजली आतमध्ये वाफ तयार हो झाली ना की आता व्यवस्थित शिजतं आतमध्ये, त्यामुळे आग जरा कमीच ठेवायची. आणि आतमध्ये आता टाकला थोडं गरम मसाला, घरगुतीच आहे हो केलेलो. वड पाटी वड आतमध्ये टाकला नाही थोडी कोथिंबीर. चिकन सुका झाला मस्त. आता पेस्ट आतमध्ये आहो, ही टोमॅटोची आहे, त्यात पाणी अजिबात नाही हा.
टमाट्याची.
जा काय पाणी येईल आता टोमॅटोचा जा. तर मित्रांनो आता जवळपास दहा मिनटं झाली आहेत आणि आता बघूया चिकन शिजला की नाही. तर हा वाफ तर येईल या व्यवस्थित आणि चिकनला पाणी पण सुटला. धुरामुळे काय दिसत नाही. बघ रे येदू खाऊन. अजून शिजा खाऊया काय? अजून थोडा शिजा खाऊया. आणि आपण आज भातासोबत खाणार आहोत, सो आपल्या आतमध्ये पाणी टाकूचा लागणार हा. तर बाबू पाणी टाक आतमध्ये, हे घे पाणी कर ॲड. जावचो थंय धूर कसो काय येता. येदू किती टक्के शिजला?
सत्तर ऐंशी टक्के
शिजला म्हणजे अजून थोडा बाकी आहे शिजाचा.
थोडासा.
चला मग अजून थोडी दहा मिनटं ठेवूया आणि पुन्हा बघूया. झाकण काढ वरचा.
आता पाणी टाक आतमध्येच.
नाही.
सुकला हळूहळू हळूहळू हात बाजा. रसो रेडी झालो हा. आतमध्ये आता वरसून कोथिंबीर आणि आता झाकण मारून आम्ही उतरवून ठेवतो. झटपट आणि पटापट रेडी आमचा चिकन स्पेशल. तर मित्रांनो आता आपला चिकन रेडी झालेला. आता आग विझवून ठेवूया. पुढच्या वेळी ही लाकडा भेटतीत असा माझा मत हा, म्हणून ठेवून देऊया. पण पुढच्या वेळी काय मी नसान, मी असान मुंबईक. सो हीच पोरा पार्टी करतील पुन्हा एकदा येऊन, तर त्यांच्यासाठी असू देत. तर आमचो आजचो कुक असा बाबू आणि त्यांना एकदम उत्कृष्ट प्रकारे चिकन बनवलं आहे, त्यासाठी बाबू thank you. पाणी खूपच गारगार हा. आणि आता आपण जाऊया वरती ढवावरती आंघोळ करू. आणि आता वाजले आहेत किती, अडीच वाजले आहेत. बाबू लवकर झाला चिकन झटपट. विवेक आंघोळी जाऊया ना?
हा सांगू जा.
चला चला. मगात जर बसलेले माका वाटलं की आंघोळी गेलेले, पण नाही. मित्रांनो हयसर मस्त हा स्पॉट, घसरगुंडी आणि पाणी पण मोठा पाणी आहे सर्व. वाव. एकदा चिकन करून झाल्यानंतर ना आम्ही मोकळे होता आंघोळीसाठी. माका वाटलं मगाशी गेले असतील पोर, पण नाही, ते हयसर टाइमपास करत बसले होते. हयसर कोंडी होती, म्हटलं ठीक आहे. आता बोलतात की न्हावया. आणि चिकन पण असा पटकन झाला, त्यामुळे काय वाटत नाही, झापझूप चिकन झाला. आणि भात करूची काय टेन्शन नाही, कारण घराकडसूनच बनवून आणलेला. घराकडसून यासाठी बनवून आणला कारण इथं जाऊन उशीर होणार, कारण प्लॅन पण आमचा उशिराच झालो होतो, त्यामुळे मी आम्ही त्यामुळे आम्ही घराकडसूनच बनवून आणला. तर ठीक आहे, आता आपण आंघोळ करूया. थंड थंड पाणी, ऊन बघा कसला लागला. तर मित्रांनो आता आम्ही आंघोळीक जाणार होता, पण ते कॅन्सल झाला. आता जेवल्यानंतर आता आम्ही आंघोळीक जाणार. तर आता प्रत्येकानं स्वतः होय तेवढं भात घेतल्या ना, म्हटलं आता वाडीत कोण बसत नाही, जे का हव्या त्यांनी स्वतःच्या हाताने घ्यावा असंच गेलेला.
टोमॅटो दे रे, कांदो दे.
उमेश उर्फ होमी बाबा यूट्यूब चॅनलवाले, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भावाचे पण व्हिडिओ बघा. तर हे असा याचा डमऱ्याच नाव आहे, खरा नाव काय तुझा? सूरज, सॉरी समर्थ, विवेक, यज्ञेश आणि आमचं साहिल आणि हे आमचे आजचे कुक बाबू. चला आता आम्ही जेवण घेतो. खाल्लं तू?
नाही थांब.
मग खा आणि सांग. विवेक आता सांगात कसा झाला आता.
एक नंबर.
काय
मस्त आला.
एक नंबर.
काय
मस्त आला.
समऱ्या नक्की
सर्व मसाला.
तू अजून खावचोस? खा खा सावकाश खा. तर मित्रांनो मी पण घेतले आता जेव. चला मी पण जेवतोय, तुम्ही पण जेवा. सगळे लक्ष देऊन जेवतो एक रूप. वा वा, हे कंटाळलं काय? <laughs> दमलं भात कापून.
जमलं, जेवण जेवण जमलं.
<laughs> तर मित्रांनो जेवण झाला, त्यानंतर भांडी पण घासून झाली आणि आता आम्ही चाललो आंघोळ करू का. सगळे नाही करतच, बघू आता कोण कोण आंघोळ करतात ते. <coughs> चिकन तर मस्त झाला होता डॅशिंगमध्ये. बाबू ए भारी बनवलं सा. तर बाबूच्या हातचं चिकन माका आवडता, कारण तो कधी ना कधी बनवता आणि माका तर देताच देता. त्यामुळे म्हटलं बाबू सांगले आज आज बाबू तू बनव चिकन तुझ्या हातचा, आज खाऊयाच. म्हटलं चार पोरांका पण आणि चार पोरांका पण घेतलंय. म्हटलं चला जाऊया आणि करूया पार्टी. सो आता सगळेजण नाहतस. कोण कोण नातास रे? विवेक, डमरो, यदू, तिघा जण नाहतस. आता मी पण जाते आंघोळ करू काय. गरम पाणी आहे काय? तर हे एकटोच ना आता. अरे डमरो काय गेलो? हे सगळे प्रेक्षकच. साहिल तू कशाक नाही नाही तर थंडा थांब, वरती आग पेटूया. बापरे एवढा पाणी, एवढा खोला.
मध्ये थोडा खोल.
डमऱ्या जा पुढे रो, खोल किती या दाखव.
काय गो?
ह्यो बसलो हा, ह्यो उगाच काय पण.
काही नाही गोल पुढे आतो.
विवेक चल आता, मी भिजवतले नाही तर. चल मी मी शूट करते, चल मी येतोय हो असंच येतोय.
तू चल व्हायला येतो. तू चल व्हायला येतो. तू चल तर पाहिलं वा.
समऱ्या चल शूट करते, चल पटकन.
आईच्या पाहिजे. अरे
आमेला खोल होय पाहायला लागत. हा पाहायला
माझी पाय लागत.
नाही लागत.
काय लागत आहे? पाहिलं.
एवढा पाणी तर मित्र, एवढं पाणी आहे, केवढा पाणी आहे? पाणी निघालंय. एवढा सडा कर.
ये ना साहेब, ये ना.
नाही बाबा.
गोल्ड आ, उठालाय. आ! आ, वाचव! आ, ये ये. नको माझा बाप्पा.
तर मित्रांनो, अंघोळ वगैरे करून झाली, मस्त थंड पण झाला, मस्त वाटला पार्टी करून. पार्टी पार्टी एकदाची ढवावरची झालीच. आणि आता आम्ही सगळे घरात चाललो. विवेक, ओमी बाबा आणि बाबू आणि साहिल, सॉरी विवेक आमच्यासोबत आहे, साहिल, बाबू आणि ओम ओमी बाबा हे पुढे गेलेत आणि आम्ही पाठी राहिलो. सो आता जातो घराकच. आजचा व्हिडिओ कसं वाटलो पार्टीचो कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आवर्जून करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. हो सर, बाय बाय. समऱ्या सगळी गेलेली माणसं इली आहेत ना पाठी. एक दोन तीन चार पाच सहा सात वनभोजनात गेलेली माणसं इली आहे सगळी. नाही कोण रवलो बिवलो तर. साहिल खंय दिसत नाही हा. ए साहिल खंय रवलो? अरे साहिल तर हयच हा. साहिल चला, बाय बाय.